DBC लाईव्हमध्ये आपले आम्ही स्वागत करतो. आजच्या बातम्या. युक्रेन आणि रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर सध्या चीन आणि रशियामधील राजकीय संबंधाबाबत वेगवेगळे तर्कवितर्क केले जात आहे. तर या दोन डोनाल्ड ट्रम्प आणि JD Vance यांची युती होऊन आता अमेरिकेत सत्ता येईल का असा कयास बांधला जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळ्या झाडल्या त्याचवेळी परिसरात एक व्यक्तीची हालचाल संशयास्पद वाटत होती असे आता बोलले जात आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशात उठले मोठे रान. ठिकठिकाणी कडवा विरोध केला जात असल्याने पुकारण्यात आला बंद. धोतर परिधान केल्याच्या कारणाने मॉलमध्ये प्रवेश नाकारला. बेंगळुरूमधील घटना, सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. आणि राज्यातील बातम्या. लाडकी बहीण योजनेतून अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केला सरकारवर रोष. आपल्या मागण्यांचाही विचार करण्यात यावा असे त्यांनी म्हटले. छगन भुजबळ हे मोठे कलाकार आहेत असा संजय राऊत यांनी भुजबळांना टोला लगावला. राज्यातील धबधबे, धरण, पाणीलोट परिसरात प्रतिबंध करण्यात आलेला आहे. महायुतीकडून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देताना विद्यमानांना प्राधान्य देण्याची मागणी होत आहे. शक्यतो भाजपकडून हा निर्णय होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील रस्ते बांधकामामुळे शेतात साठले पाणी, शेतकरी वर्ग आता चिंताग्रस्त झालेला आहे. राज्यातील पर्यटन स्थळावर काही ठिकाणी हुल्लडबाजी विरोधात कारवाई करण्यात आली पाहिजे अशी मागणी आता पर्यटनप्रेमी करत आहेत. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. विशाळगडजवळील गजापूर येथील घटनेनंतर कोल्हापूर येथे आज शिवशाहू सद्भावना मूक रॅलीच्याद्वारे सामाजिक ऐक्याचा संदेश, जनतेचा अभूतपूर्व सहभाग होता. जंगमट्टी धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे धरण क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणाचे पाणी सांडव्यावरून नदीपात्रात येणार आहे. त्यामुळे होनाळ नाला, ताम्रपर्णी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा. चंदगड तालुक्यातील शिवणगी येथील तरुणाला ऑनलाईन 33,000 रुपयेची फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात संबंधित तरुणाने गुन्हा दाखल. कैलासवासी केदार रेडेकर ट्रस्टच्या वतीने मोफत रुग्णवाहिका चंदगड तालुक्यातील जनतेला प्रदान करण्यात आली. मानगाव येथे झाला याचा शुभारंभ. त्यामुळे रुग्णांची आता चांगली सोय झाली आहे. नंदगड येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे एका घराची भिंत कोसळली. सुदैवाने गर्भवती महिला वाचली. पंचनाम्यासाठी मात्र अजून.
मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला, तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं.
मी दिनांक 11 जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना विनाकारण 15 जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी, आर्थिक फायदा.